तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की नुकतीच Mumbai महानगरपालिकेकडून एक नवीन गृहनिर्माण योजना जाहीर केलेली आहे, ज्याच्यामध्ये मुंबईतील विविध ठिकाणी जवळजवळ 426 घरे ही उपलब्ध करून दिलेली आहेत. आणि काल आपण पाहिले की याची जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर याच्यामध्ये किमतीच्या संदर्भात अतिशय महत्त्वाचा प्रश्न होता की नेमका किमती काय असणार आहे. तर आज मित्रांनो एक विविध वृत्तपत्रामध्ये ज्या किमती संदर्भातलं वृत्त प्रसिद्ध झालेलं आहे की नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी किती किंमत ठेवण्यात आलेली आहे आणि याच संदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांच्या या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. जी काही Mumbai महानगरपालिकेकडून गृहनिर्माण योजना राबवली मित्रांनो, जर किमती पाहिल्या तर खरंच बऱ्यापैकी जास्त किमती आहेत, कारण आपण असं नाही म्हणू शकत की खरंच खूप स्वस्त किमती आहेत, पण कम्पेअर टू एरिया, त्या त्या एरिया लोकॅलिटी ते आपण पाहणार आहोत. नेमका लोकॅलिटी कुठे आहे, स्टेशनपासून किती लांब आहे, त्याचा मार्केट व्हॅल्यू काय आहे, याचा सगळं आढावा आपण पुढील वेगवेगळ्या भागात घेणार आहोत. पण आज मित्रांनो ज्या काही किमती आहेत त्या नक्कीच सर्वसामान्यांच्या थोड्याफार आवाक्याबाहेर आहेत आपण सांगू शकतो, स्पेशली जे EWS उत्पन्न गट आहेत त्याच्या संदर्भात. पण काही असो, जी काही लॉटरी जाहीर झाली त्याची किंमत काय असणार आहे, घरांचं कार्पेट एरिया आणि किंमत काय असणार आहे हे आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करा मात्र विसरू नका. आता पहा मित्रांनो, जे काही किमती जाहीर केलेल्या आहेत त्या किमती कशा प्रकारच्या आहेत त्या. तर मित्रांनो ज्या काही किमती जाहीर केलेल्या आहेत त्या जर किमतीचा अंदाज घेतला तर आपल्याला या ठिकाणी कमीत कमी 57 लाख, लक्षात घ्या, 57 लाखापासून ते 1 कोटी 1 लाख रुपयापर्यंत या ठिकाणी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आणि कार्पेट एरियाचा विचार केला तर जवळजवळ 281 पासून म्हणजे 269 कार्पेट एरियापासून ते जवळजवळ 489 कार्पेट एरियापर्यंत घरे उपलब्ध करून देण्याचे या ठिकाणी दिसून येत आहेत. म्हणजे जे काही काल बोललो होतं की 520 एरिया असेल, पण इथे 484 असा कार्पेट एरिया दिसून येत आहे. नेमकं आपण पाहूया कोणत्या कोणत्या ठिकाणच्या कार्पेट एरिया किती आहे, घरे किती आहेत आणि त्यांची किंमत काय आहे एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्याला जे काही घरांची डिटेल आहे ते पाहू शकता. या ठिकाणी भांडूप पश्चिम LBS मार्ग या ठिकाणी अत्यल्प उत्पन्न गटासाठी घरे आहेत. 269 ते 300 चौरस फुटाची घरे आहेत मित्रांनो. 240 घरे उपलब्ध केलेली आहेत. त्याची किंमत आहे 63 लाख ते 70,85,000 रुपये. लक्षात घ्या, भांडूप पश्चिम या ठिकाणी अत्यल्प गटाची 240 घरे आहेत, 63 लाख ते 70,85,000 रुपये किंमत ठेवण्यात आलेली आहे. दुसरं आहे कांदिवली पूर्व वाढवण गाव जे काही आहे, अत्यल्प गटासाठी घरे आहेत मित्रांनो, 300 चौरस फुटाची 30 घरे आहेत. त्याची किंमत 63,77,000 ते 66,96,000 रुपये ठेवण्यात आलेली आहे. भायखळा प्रेस्टीज जासदान या ठिकाणी जे काही घरे आहेत ती 300 चौरस फुटाची 42 घरे आहेत. त्याची किंमत 1 कोटी ते 1 कोटी 63 लाख ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे अत्यल्प गटासाठी घरे 1 कोटीसाठी ठेवण्यात आलेली आहे. हा खूप मोठा प्रश्न आहे की खरंच ही घरे सर्वसामान्यांसाठी आहेत का? कांजुरी या ठिकाणी अल्प उत्पन्न गटासाठी जे घरे आहेत मित्रांनो, 489 कार्पेट एरिया आहे, 27 घरे आहेत, 97 लाख ते 1 कोटी 7 लाख रुपये किंमत ठेवण्यात आलेली आहे. मरोळ पूर्व या ठिकाणी मरोळ अंधेरी मरोळ पूर्व या ठिकाणी अल्प उत्पन्न गटासाठीच घरे आहेत, 398 ते 484 चौरस फुटाची 14 घरे आहेत, 78 लाख ते 95,49,000 रुपये किंमत ठेवण्यात आलेली आहे.
जोगेश्वरी पूर्व मसाजगाव या ठिकाणी 281 चौरस फुटाची 263, 281 ते 263 चौरस फुटाची 46 घरे आहेत. त्याची किंमत 54 ते 57 लाख रुपये ठेवण्यात आली आहे. म्हणजे कमीत कमी 54 लाखापासून सुरुवात आहे मित्रांनो. गोरेगाव पश्चिम पिरामल नगर अत्यल्प गटासाठी घरे आहेत मित्रांनो, 282 घरे आहेत, सॉरी 282 चौरस फुटाची घरे आहेत, 19 घरे आहेत. किंमत आहे 59,15,000 रुपये. आणि वैभव सोसायटी दहिसर या ठिकाणी अत्यल्प गटाचे 292 घरे आहेत, सॉरी 292 चौरस फुटाची 4 घरे आहेत, 66 लाख किंमत ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे एकंदरीत कमीत कमी 54 लाखापासून ते 1 कोटी 1 लाख रुपयापर्यंत आपल्याला या ठिकाणी घराची किंमत दिसून येते. पण अत्यल्प उत्पन्न गटासाठी घराची घरे परवडणार आहेत का, हाही प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. पण हेच पाहणं महत्त्वाचं की नेमका पुढे या लॉटरीचे जे काही बुकलेट आहे ते बुकलेटमधून आपल्याला इतर माहिती मिळणार आहे.
तर एकंदरीत आपल्याला समजलंच मित्रांनो की नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी किती ज्या काही किमती आहेत त्या दिलेल्या आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, ही जी काही माहिती ती आम्ही आजच्या महाराष्ट्र टाइम्स या वृत्तपत्रातून घेतलेली आहे. तुम्ही ते अपलोड करून डाउनलोड करू शकता, वृत्तपत्र पाहू शकता. सगळ्यात महत्त्वाचे आहे की याची माहिती पुस्तिका आपल्याला 10 ते 10:30 दरम्यान 10:30 वाजेपर्यंत उपलब्ध करून दिली जाईल. त्याच्यामध्ये काय अटी आहेत, काय नियम आहेत, कार्पेट एरिया, लोकॅलिटी, तेथील मार्केट व्हॅल्यू आपल्याला एक अंदाज काढता येईल आणि त्याच्यामध्ये कळेल की नेमकं एक्झॅक्ट जे काही लोकेशन्स आहेत ते आपल्याला जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर समजणार आहे. पण लक्षात घ्या, अद्यापही बुकलेट माहिती पुस्तिका प्रसिद्ध झालेली नाही आहे. माहिती पुस्तिका प्रसिद्ध होण्याचा वेळ आहे मित्रांनो 10 वाजता, पण कदाचित 10 10:30 वाजेपर्यंत ही माहिती पुस्तिका अपलोड केली जाऊ शकते आणि त्याच्यानंतरच आपण पुढची माहिती पाहणार आहोत. पण सध्या तरी तुम्हाला एक अंदाज आला असेल किमतीचा की नेमका किमती कशा प्रकारच्या आहेत ते. आता याच किमतीच्या बाबतीत सर्वसामान्य जनतेतून काय प्रतिक्रिया येतात, नेमक्या या लॉटरीला कसा प्रतिसाद मिळतो, आपल्याला हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.